ऐक आता नीट नीट ऐक, मी जसं सांगतो तसं कर. सागर, गाणं लाव. हो. ही जी तीन स्टेप पडतात का, पहिल्यापासून लाव. टायमर लाव, टायमर लाव. हो.
हा.
तिथे तुला फक्त तीन पावला तीन पाऊल पुढे चालायचं. हे हे असं, असं आणि असं. ठीक आहे. त्यानंतर मी तुझा पदर पकडतो. पदर पकडल्याच्या नंतर रंगान गोरी गुलाबी छोरी, त्यावेळेस तुला असं करायचंय मला आणि परत निघायचंय.
छोरी.
समजलं? पहिल्यापासून गाणं लाव. हो, प्रॅक्टिस कर, प्रॅक्टिस कर एकदा. हा.
मी दाखवू का तिला एकदा?
हा, दाखव.
तिकडे जा की बघ आधी नंतर.
रेडी?
हा.
पहिल्यापासून गाणं लाव.
थांबा. हा, ऍक्शन.
ए, ए, दुकाना. मी तुला कसं सांगितलं होतं मागे? अरे असं असं असं. अरे बाबा, पण ही काय असं वॉकिंगला चालली का?
दाखवते तिला, दाखवते.
मग ती तसंच करून देते परत.
तसं नको करू जरा आता.
हा, ठुमका लाव. हा.
ठुमका लाव.
हा, पहिल्यापासून चालू.
असंच ना?
ठुमक्याच्या झाल्यावर तू पहिल्यापासून चालू होतंय. इकडे ध्यान दे.
रेडी.
ए बस बस बस.
दाखवते चांगलं तर करू दे ना.
सागर, पहिल्यापासून नीट लाव.
हा, चला.
रेडी?
तसंच योगा याड लावते.
याड लावते मला, येड्यात काढ.
तीन स्टेप चाललेलं बरोबर होतं.
ए तरी.
तीन स्टेप.
हा.
तू गाणं कुठनं लावले?
हा. थांबा.
मी लावते पहिलं.
आईच्या गावात तू सुपारीच लावली, तू पहिल्यापासूनच लावलेला का?
नाही लावलं की.
एक तरी तर याय नाही, हिला डोक्याची आई बहीण झाली.
हा, ये होतंय हा.
हा.
हे लाव.
इथेच आहे ना?
पुढे.
गेलं गाणंच गेलं का? सोडा. हो. ही जी तीन स्टेप आहेत का पूजा?
चालायचंय.
हे बघ, हे बघ.
चालते.
ही जी तीन स्टेप नुसता चालायच नाही. ही बघ, पाऊल बघ, असं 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 असं. ओके.
हा.
हा? नाहीतर तुला कमर इकडे गेलं की इकडं, इकडे गेलं की इकडं, इकडं पाय गेला की इकडं. ही ही आहे ना डुबार आपलं, इकडं करायचं 3 किलोमीटर, इकडे गेलं की इकडं करायचं. काय तुझं लॉकला का असं बघूस तर असं लॉक पडते का तू सागर?
त्याला टायमरच तेवढा कमी हो.
हा.
टाइम कमी लावलाय त्याला.
रेडी? पहिल्यापासून रेडी, रोलिंग. मला प्रॅक्टिस पाहिजे. ऍक्शन. काय काय पूजाला काळा तू काय का माझ्या तोंडावनं तर तुला समजतं की माझ्या किती टेन्शन मध्ये. अरे तो सूर्य तिथं होता, तिथं तिथं वर पार गेला सूर्य, तरी तुझी एक गाणं प्रॅक्टिस होण्याला का? हा, किती वेळा सांगतो का तुला, जेव्हा ही पाव असं पडेल त्यावेळेस ही जी आहे ना, ही असं बाहेर काढ की तुला येत नाही का एवढूस?
तुला माहिती का, मी माझ्या मनात तुला अशी धुली ना कुत्रीच्या ऐवणी लय, फक्त हाणू शकत नाही आता. हा, आता आपण 3 तास झाले इथं आलोय. रील्स किती झाल्यात? एक दोन रील्स झाल्या आता. तुला जास्त करता येत नाही, झालंच लोक. ए, तू इथं बघ, ए इथं बघ. एक, तीन, एक, दोन, तीन.
हे.
ह्या तीन झालं की तुला युटर्न करायचंय. पण तीन ठुमका कसं करायचं तुला? हे पायाला असं टाका की असं करायचं. कर बरं, दाखव बरं एकदा, चल मला.
चालते की आपलं असंच.
हा. अगं पूजा, मी शिकवतोय तर ते शिक ना बाई तू. हा, 3 तास झाले एकच रील करतोय. येडा दिसतो का तुला मी?
नाही.
मग येड्यात काढते का मला? हा हा, ठीक आहे. मला फक्त चालू नका. अरे तू काय डोक्या पडली का कायला का? हा, आओ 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 काय?
काय नाही.
किती वेळ झाला प्रॅक्टिस करतोय? किती वेळ झाला गाण्याची प्रॅक्टिस करतोय? ए शंभू, किती वेळ झाला?
एक तास झाला असेल.
पोर कटाळी, तास झाले इथं प्रॅक्टिस करतोय. तिकडला एक दोन रील्स घेतल्या, त्याला 1.5 तास गेला. ए, किती वेळ झाला प्रॅक्टिस करतोय रे?
लय वेळ झालं, 3-4 तास झालं की.
काय तू तर लय सांगितलं का? नाही काय तात्या, कशाला खोटं बोलतो ला काय?
एक दीड तास झाला.
हा? तास दीड तास झालं प्रॅक्टिसला म्हणतोय.
प्रॅक्टिसला 2 तास झालं.
बरं, कमी आला 2 तासाने.
दीड.
तिकडं होता, डायरेक्ट गायबच झाला.
पूजा, तू हसू नको ला का. माझ्या तोंडाकडे तुला बघून काय माया बिया येते का नाही? हा?
करू वाटते का?
लाका किती तुला सांभाळून घ्यावं, तुला किती का समजावून सांगावं, आता डोकं दुखायला लागलं माझं.
मला हसण्याच्या ह्याच्यात लय हसते.
हम्म?
अर्जुन हसायचं.
हा, तुला एवढं करता येणार काय? जसं पावलं तसं असं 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 करता येणार तुला? हा.
काढ की, काय होतंय असं असं करायचं बाहेर.
आपण सेकंद चेक करू. इकडे बघा, सेकंद बापा, सेकंद बापा.
कर केला का पूजा, असं का डोकं खाते तू माझं?
किती किती वेळ, किती वेळ जगतो?
बघ.
हा, मागा मागा. एक, एक, दोन, तीन.
नकोय मला.
हा,
तू जर नाही केलं तर मला कसं करता करायला मोड येणार सांग बरं. हा,
आता आपण सुरू करू.
कर केलं का? कर की, किती प्रेमाने सांगू तुला, मला करून दाखव, चल.
हा, चला घ्या परत.
कुस्तीमध्ये मला बघा तुम्ही किती मिनिटं करू तुम्ही.
रेडी रेडी का?
माझं उदय बंद बंद.
ए
बसायचं आहे.
मी खरंच, मी व्हिडिओ उभं चालू आहे म्हणून टेन्शन मध्ये नाही, मी खरंच टेन्शन मध्ये आलो शपथ माझ्या धरणं.
चला चला चला.
अशी बदकू वाटते ना मला.
ह्यांना ना.
हा, हिला तुला नाही.
हा, मग तसं मी तेच म्हणले ह्यांना ना.
हा? झालाच लोक.
आला.
काय रे, लॉक केलंयस?
पूजा रेडी? ऍक्शन.
किती दिसतं?
हा ना.
अहो बाबा पटकन लेकराचा.
काय हे बायको करून फसलो राव मी. आहे का तुमच्या गावात एखादी पोरगी? द्या माझं लगीन लावून.
सराव घेत नाही का तुम्ही?
आज सराव ही जर रातून दिवसा सराव चालू आहे या.
कर ना, येड्यावानी का करते?
अय अर्जुन, तुझं आताच लग्न झालंय ना? मिवणे बिवणे कोण आहे का बघ तिकडल्या पाहुण्यातला, बघ करतो लगीन.
नको सर, शूटिंग साठी.
हा शूटिंग माझा धंदा आहे तो, माझं शूटिंग आहे ती, माझं पोट पाणी चालतं. बायको नाही साथ देत म्हणल्या हिला काय भाकरी खादाडायला आणली होय? हा.
मी नसतं ऐकलं बाबा.
हम्म? सगळी लोक म्हणतात बायको घ्या, बायको घ्या, बायकोला डोक्यावर घेऊ का? तुला असा टेन्शन बिन्शन काय येत नाही? निवांत बोका खाऊन सुटल्यावर आपला झोपल्यावर काहीच वाटत नाही. नवरा मरू रडू शिकू गेला खड्ड्यात उडत, आपलं काय नाही. हसायचा पॅकच मारलाय तो. हम्म?
माझ्या आईने मला हसायला शिकवलं.
तुझ्या आईने कुठल्या सिच्युएशनला हसायचं ते तरी शिकवाय, ते तरी शिक.
तसलं नाही शिकवलं, नुसतं हसायचं म्हणले.
फक्त हसाय शिका. काय तुझ्या आईचा इथं मला मोठेपणा सांगते. तुला काय झालं हसायला?
गाडी चालू झाली.
अरे काय, अरे बघ ना का नुसतं हिला एक पाय इकडे टाक म्हणजे एक कुबडात लाट टाकल्या तुझी कशी बघ कंबर वाकडी होते बघ मग.
थांबा मी ना.
हा अरे काय येड म्हणून ला का आम्ही इथे शूट करतोय का? एवढं असतोय कुठं लागा?
चाल ना पूजा, थोडस येड्यावानी का म्हण करते?
हम्म?
बर चल.
याय नाही बी नाही काय जाय नाही. एक एक स्टेप तिला तुम्हाला एक गोष्ट मी 10 वेळा शिकवली, 20 वेळा शिकवली, एकदा तरी बरोबर करचाल का नाही? हा?
हम्म.
काय
चला घ्या.
काय ज्ञान काय हो, सूर्य आपला बाप येतो, व थांबा 2 मिनिटं आपा वर थांबा असं म्हणायला. हा कशाचं लाईट आणि त्याला लाईट तीन तीन जनरेटर लागतात त्याला लाईट लावायचं म्हणजे.
चला लाईट लावा आपण, चला.
देवा, अवघड आहे बाबा ह्यांचं.
हा माझं अवघड आहे. तू ह्यांचं कशाचं मजात खातात पितात, इथं जबाबदारी माझ्यावरती घराची होय. हा? ज्या माणसावर डोक्यावर जबाबदारी असते त्यालाच खरं टेन्शन असतं, बरोबर का नाही? असं बारका पोरांना काय टेन्शन, बायकोला काय टेन्शन, जबाबदारी व्यक्ती. आता
शिकन शिकन तुम्ही आता नवीन तिला हे करताय म्हणल्यावर अगोदर घेतलं नाही.
अहो 7 वर्ष झालं ही नवीन आहे वय,
नाही नाही
हे.
आता म्हातारपणी शिकल का?
नाही नाही, पण आता कुठं मागल्या वेळेस आलं तेव्हा तिला कुठं कुठला रोल नव्हता, काहीच नव्हता.
अव तिला इथं एकदाच आणली, तिकडं आमचं रोज चालू आहे हे असताच.
चला मग.
काय आता अंधार पडला, आमची तोंड एक तर काय वरण अंधारात काय दिसायची. चला रे
चला.
चला, ए ओ चला मॅडम चला. हा चला, तुम्हाला काय नाही, चला खाओ पिओ जिंदाबाद,
खाओ पिओ ऐश करो मित्र.
चला.
आयुष करो. दुसरी रील्स करायची होती, गेली गाडी. कुणी नेली गाडी आता?
येते येते.
किशनरावने नेली गाडी.
आले.
मारे.
चला.
चला
हा, नको, राहू दे. बरं, चला.
चला, ए चल, बास कर शूटिंग, गेलं खाड्यात तिकडे. चला रे, ए, चल ग बाई, चल, भाकरी थापन घाल तेवढ्यात. चला त्यात पीठ तरी कुठं आहे?
हो सर.
नाही आहे पीठ. लागलो बिकायला काय.
आणायचंय, टाकलंय ना.
तुला अशी काय हसत यार, तुला एक दिवशी अशी हाणेन ना तिकडे नेऊन कोकणात. हा.
कोकणातच.
हो, मग काय.
जंगल बिंगल आलं, या अशी जंगलात सोडतो ना तिला, घेतच नाही.
नदीतच सोडायला.
हा.
पवा येतं का?
येतं का ग?
स्विमिंग येते? मरून जाईन, काय करत नाही.
असलंच बोलाय बरं येत, पण तुला ही कराय नाही येत.
चला, लावा गोंडे, आपलं घरी गेल्या बघू.
चला चल, जाईल हे जा, त्यातला एक ड्रेस आणि दुसरा एक रील्स करायची आहे. त्या राणी संग तर करतोय, राणी चांगली रेस कर का.
म्हणते खरं पण काय.
तिचीच बहीण आहे, मगाशीच बघितलं.
अहो, मी जस्ट दाखवत होती, मला वाटलं तिला स्टेप दाखवायच्या म्हणून मी दाखवत होती. तुम्ही मला एवढं सांगितलं का असं असं चालायचंय आणि हे करायचंय ते, त्यांना जेवढं एक्सप्लेन केलं तेवढं मला काहीच केलं नाही, डायरेक्ट उभा केलं.
अगं पण तू तिथंच बसून आमचं बघते ना, वाढून झालं तीच.
पण तुम्ही असं चाला कुठं म्हणला होता त्यांना त्याच्यात? ते सरळ चालत होते मगाच्यापासून.
अयो, इतक्या वेळ कशावर आमचं तो रामायण महाभारत चाललंय, असं असं चाललंय म्हणून तू म्हणते आईच्या.
ते तसं नाही.
ए, चला, मला यायला लागलं.
मला येतंय.
हाय.
मला घेऊन चला इथनं.
मला येते.
ते महाभारत बघून म्हणून ते राम सीताची भांडणं लागली होती का?
महाभारतात राम सीता नाही ना का?
भगवद्गीता आहे, बावळाट. सर, असं चालायचंय का? मग एकदा बघा बरं.
येड्याचा बाजार आहे सगळा.
पडन ती.
व्हेरी गुड, बघ. चला ए, चला रे बस.
चला. चला. सर.